नमस्कार मंडळी, तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढवण्यासाठी तुमच्या स्वयंपाकघरासाठी खास वास्तु टीप्स कोणत्या आहेत? घरात सुसंवाद आणि सुखसमृद्धी वाढवावी यासाठी वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरातील लेआउट, रंगसंगती आणि इतर इतर घटक कसे असायला हवे, स्वयंपाकघरासाठी वास्तुशास्त्राची मार्गदर्शक तत्वांची अंमलबजावणी कशी करावी ज्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा आणि संपन्नता राहील, वास्तुशास्त्राच्या स्वयंपाकघरासाठी असणाऱ्या संतुलित पद्धती बघण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही तुमच्या घरात स्व सकारात्मक ऊर्जा वाढवण्याचा विचार करत असाल तर वास्तुशास्त्राच्या तत्वांचा वापर करण्यास मागेपुढे पाहू नका, कारण वास्तुशास्त्र हे एक प्राचीन भारतीय विज्ञान आहे जे राहत्या जागेत सुसंवाद आणि संतुलन निर्माण करण्यावर लक्ष केंद्रित करते. स्वयंपाकघरासाठी वास्तुशास्त्रानुसार बघितले तर सर्वात महत्त्वाची बाब आहे ती म्हणजे स्थान किंवा ठिकाण. त्यानुसार स्वयंपाकघर हे घराच्या आग्नेय कोपऱ्यात असावे. ही दिशा अग्नितत्वाशी संबंधित असल्याने स्वयंपाकघरासाठी म्हणजे आपल्या किचनसाठी अतिशय शुभ मानली जाते. त्यामुळे स्वयंपाकघर स्वच्छ असले पाहिजे. त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. गोंधळामुळे सकारात्मक ऊर्जा कमी होऊन नकारात्मक ऊर्जा वाढण्याची शक्यता असते. स्वयंपाकघरात किंवा जवळ एखादी मोठी जागा असेल तर औषधी आणि सुगंधी वनस्पतींचा समावेश करावा, कारण सकारात्मक ऊर्जा त्यामुळे वाढते. वनस्पती हवा शुद्ध करण्यासाठी आणि त्या जागेमध्ये शांततेची भावना निर्माण करण्यासाठी ओळखली जाते. आणि सर्वात महत्त्व म्हणजे महत्त्वाचे म्हणजे स्वयंपाकघरात हे प्रकाशित आहे का, मोकळी खेळती हवा आहे का हे बघितले पाहिजे, कारण स्वयंपाकघरासाठी प्रकाश योजना अतिशय महत्त्वाची आहे. तर मंडळी, तुम्ही तुमच्या घरासाठी वास्तुशास्त्र टीप्स वापरून सकारात्मक वातावरण तयार करा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करून शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.